नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा वनस्पतीबद्दल जी आपल्या शेतात, अंगणात आणि रस्त्याच्या कडेला सहज सहज सापडते, पण तिच्या आरोग्याचे फायदे ऐकल्यावर तुम्ही म्हणाल, अरे वा, हे आपण आतापर्यंत पाहिलंच नव्हतं. होय मित्रांनो, मी बोलतोय आघाडा वनस्पतीबद्दल. आघाडा म्हणजे खरं तर निसर्गाचं एक लपलेलं रत्नच म्हणावं लागेल. ही एक साधी दिसणारी झुडूप वनस्पती आहे, पण तिचे औषधी गुण मात्र अफाट आहेत. आयुर्वेदात आघाड्याचा वापर शेकडो वर्षापासून केला जातो. विशेषतः खोकला, सर्दी, त्वचारोग आणि दातांच्या समस्या यावर नैसर्गिक उपचार म्हणून. मात्र कोणत्याही गंभीर त्रासासाठी वैद्यांचा सल्ला घेणं नेहमीच आवश्यक आहे. मित्रांनो, दात हे आपल्या आरोग्याचं प्रवेशद्वार आहेत. दात निरोगी असतील तर खाणं योग्य पद्धतीने होतं आणि शरीरही तंदुरुस्त राहतं आणि इथेच आपली आघाडा वनस्पती उपयोगी ठरते. चला तर मग जाणून घेऊया दातांच्या आरोग्यासाठी आघाड्याचे 5 जबरदस्त फायदे. पहिला फायदा, दातदुखीवर नैसर्गिक उपचार म्हणून. आघाड्याची ताजी पानं मीठ लावून चावल्याने दातदुखी पटकन कमी होते. त्यात असलेले नैसर्गिक जीवाणूनाशक घटक बॅक्टेरिया नष्ट करतात आणि वेदना शांत करतात. दुसरा फायदा, हिरड्यामधील सूज कमी करण्यासाठी. आघाड्याचा रस दिवसातून दोनदा तोंडात ठेवून गुळण्या करा. सूज कमी होते आणि हिरड्यातून रक्त येण्याची समस्या दूर होते. हा उपाय तुम्ही 2 दिवस केला तरी फरक जाणवेल. तिसरा फायदा, तोंडातून येणारी दुर्गंधी दूर करणं. आघाड्याच्या पानामधील नैसर्गिक सुगंध आणि बॅक्टेरियाविरोधी गुण तोंड स्वच्छ ठेवतात. तोंडात दिवसभर फ्रेशनेस राहतो. चौथा फायदा, दात पांढरे आणि चमकदार ठेवणं. आघाड्याचं चूर्ण आणि थोडं सेंधव मीठ मिसळून दात घासा. दातावरील पिवळसर थर निघून जातो आणि दात चमकदार होतात. आणि पाचवा फायदा, दातात कीड होण्यापासून संरक्षण. आघाडा बॅक्टेरियांची वाढ थांबवतो आणि दात दीर्घकाळ मजबूत ठेवतो. म्हणजेच एकाच झाडात टूथपेस्टपासून माउथवॉशपर्यंत सगळं काही आहे. आता बघूया आघाडा वापरण्याच्या काही सोप्या पण प्रभावी पद्धती. आघाड्याची पानं पाण्यात उकळून कोमट झाल्यावर त्या पाण्याने गुळण्या करा. हे दिवसातून दोनदा केल्यास हिरड्यांचा त्रास कमी होईल. आघाड्याची वाळलेली पानं बारीक करून चूर्ण करा. त्यात थोडं सेंधव मीठ मिसळा आणि हेच बनलं तुमचं 100% नैसर्गिक दंतमंजन, कोणत्याही केमिकलशिवाय. दातदुखी असल्यास 2 पानं मीठ लावून चावा, काही मिनिटात वेदना कमी होतील. पण लक्षात ठेवा, आघाडा औषधी असला तरी कोणतीही वनस्पती जास्त प्रमाणात वापरणं टाळा. विशेषतः गर्भवती स्त्रिया आणि लहान मुलांवर वापरण्याआधी वैद्यांचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, ही होती माहिती आघाडा वनस्पतीच्या दातांसाठीच्या अद्भुत फायद्यांबद्दल. निसर्ग आपल्याला सगळं देतो, फक्त आपण त्याचं ज्ञान आणि उपयोग ओळखायचा आहे.
जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक सुंदर लाईक करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आघाडा वापरला आहे का, आणि हो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.